बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शाहूवाडी तालुक्यातील खुटाळवाडी येथील एका शेतामध्ये आज भानामतीचा प्रकार उघडकीस आला आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार kolhapur पोलीस कंट्रोल रूममधून एकशे बारा क्रमांकावरून शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांना भानामती प्रकाराची माहिती दिली. यावेळी फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल प्रेमनाथ चौगुले यांनी तात्काळ खोरी नावाच्या शेतामध्ये भेट देत या ठिकाणी पाहणी केली असता यावेळी त्यांना तुकाराम हरी किटे, त्यांची पत्नी स्वाती किटे, गणपती कांबळे राहणार सुपात्रे, बाबुराव खरात राहणार संभाजीनगर, संतोष वावरे आणि अविनाश पवार हे दोघे राहणार अमरावती अशा सहा जणांना ताब्यात घेतले. यावेळी पोलिसांना अघोरी पद्धतीने काळ्या जादूची पूजा करत असल्यास निदर्शनास आले. तर या सहा जणांच्या साहित्यांची पाहणी केली असता त्यांच्याकडे काळी जादूची पूजा करण्याचे साहित्य मिळून आले. यावरून घटनास्थळीच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. या घटनेने शाहूवाडी तालुक्यात खळबळ माजली असून अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्त्यांनी अशा प्रकाराबाबत टीकेची झोड उठवली आहे.